पडत नाही.
हा, मला बघून पैसे देताय, गाडोला बघून पैसे देतो.
आमचा पैसा नाही का सत्तावीस?
ए, माल कसा माल माल बघ.
कसा आहे काय?
हा, किमतीवर पैसा आहे.
बोला बोला बोला.
बोल बोल बोल, पस्तीस हजार दे बोल बोल.
पंचवीस देतो, पंचवीस देतो, पंचवीस घ्या, घ्या पंचवीस.
हा हे नीट माग रे व्यवस्थित, नीट माग, नीट माग, माग.
बोला तुम्ही बोला. द्यायचं असेल तर सांगा, द्यायचं असेल तर सांगा.
तीस हजार रुपये दे, माग माग, तीस हजार दे, माग माग, नीट माग.
सव्वीस घ्या, सव्वीस घ्या,
रुपये अठ्ठावीस घे, माग माग.
द्या सत्तावीस ला,
नाही नाही, अठ्ठावीस म्हणलो, शब्द गेले, माग.
सत्तावीस ला द्या. चार दात आहे फक्त.
अरे जनावर काय का चालू कामाचा आहे, मादी खटखट कामाला कलर बाज आहे, माल कसा आहे, चौकबाज.
तिथं कामाला चालल्याशिवाय कळत नाही.
हा, पांढरं शिपट.
पांढरशी पडत नाही.
हा, मला बघून पैसे देताय, गाडोला बघून पैसे देतो.
आमचा पैसा नाही का सत्तावीस?
ए, माल कसा माल माल बघ.
कसा आहे काय?
हा, किमतीवर पैसा आहे.
बोला.
बोल.
बोलले की सत्तावीस, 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 सत्तावीस घ्या सत्तावीस.
ए नाही नाही, म्हणलो म्हणलो घेऊन जावा. अठ्ठावीस सत्तावीस नाही काय नाही, एकदा तोंडातून शब्द गेले संपला. अठ्ठावीस हजारच्या आधी एक रुपया कमी येत नाही.
बोल सत्तावीस घ्या.
बोल. नाही नाही, अठ्ठावीस कलर बाज आहे, कलर बाज आहे, कलर बाज आहे.
रोख आहेत पैसे, रोख रोख सत्तावीस
नाही नाही, रोख असू काय उदार असू, अरे गाडवा किमती जास्त झालं, पहिल्या राहील आता आहे ना.
द्या. पट्ट्याच्या वायदन द्या तीसला, पट्ट्याच्या वायदन द्या तीसला, पट्ट्याच्या वायदन तीसला द्या,
नाही नाही, उदार म्हणलं तर पन्नास हजार बसते, पन्नास उदार म्हणलं पन्नास, बोल पन्नास, पंचायत दे माग.
पट्ट्याच्या वायदन तीसला द्या. रोख सत्तावीस, रोख सत्तावीस,
नाही नाही, पंचायत माग माग.
सत्तावीस बरोबर आहे.
पट्ट्याच्या आमला बघू, तुझं तर दाढीस बारशेवाला, तुझं तर दाढीस होते माग, तुझं तर फायदा करून तुझं काम करून पुन्हा पैसे दे तुला.
तीस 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 द्यायचं असेल सांगा, सांगतो शेवट पट्ट्याच्या वायद्याला.
चौक बाज आहे माग ना, माग तू माग माग, रुपये चाळीस घे माग, चाळीस माग, चाळीस चाळीस माग, चाळीस हजार, चाळीस हजार माग माग माग, एकोणचाळीस माग, एकोणचाळीस हजार माग, एकोणचाळीस हजार, एकोणचाळीस हजार माग.
पस्तीस, पस्तीस शेवट, शेवट पस्तीस, पस्तीस, पस्तीस पट्ट्याच्या वायद्याला पस्तीस, पस्तीस द्यायचं असेल सांगा. पस्तीस, पस्तीस पट्ट्याच्या वायद्याला पस्तीस, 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 पस्तीस द्यायचं असं सांगा शेवट छत्तीस ला आता
नाही नाही, एकोणतीस हजार माग माग माग.
बघा, छत्तीस शेवट.
कलर बाज आहे, कलर बाज आहे, चौक बाज आहे.
फसाला लाव. तोंडात एकोणतीस गेले,
माग. मालाला पैसा, मालाला पैसा, पैशाला किंमत राहिली नाही, कलरला पैसा, कलरला पैसा.
तोंडात एकोणतीस गेले, देऊ का एकोणतीस?
माग माग, काम करून पैसा आहे.
द्यायचं असेल तर सांगा आता पट्ट्याच्या बाजूला सदोतीसला सांगा, सदोतीस शेवट.
नाही नाही, माग माग, एकोणचाळीस म्हणलं माग माग माग, एकोणचाळीस माग माग, एकोण घेऊ माग.
तोंडात एकोणतीस गेलं तर सोडा अडतीसला सोडा त्याला.
नाही नाही,
देव बंधूला सांगा अडतीसला पट्ट्याच्या बाजूवर अडतीस मारा की मारा दे.
माग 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 माग, एलकोट एलकोट.
एकदा सौदा झाला तर संपला, पैसे क्लिअर आहे. जत्रेमध्ये कसं आहे, दरवर्षी खंडोबा जत्रेला कोणी बी आलं तर व्यवहार क्लिअर असते. पैसे सगळं खंडोबा यात्रातून लबाड बोलत नाही. दरवर्षी आलं तर बी गाडव वीस पंचवीस विकतात. हे जत्रा कसं आहे, खंडोबा पैसे कोणी ठेवत नाही. दरवर्षी आलं तर बी उधार द्याल तर बी देना घेना, गावरान असू, मोठा असू, काटोटी असू, गावरान असू, दरवर्षी हे गावरान आहे.
समजा चालतंय. रेट
हा, गावरान किंमत, गावरान म्हणतात किंमत कमी आहे, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार.
चांगलं रेट आहे.
काटोटी म्हणला चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार काटोटी. काटोटी गुजरात, अहमदाबाद काटोटी. आपलं महाराष्ट्र म्हणला गावरान जनावर आहेत.
महाराष्ट्रामध्ये.
हा, गावरान आहे.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव इडशी.
किती जनावर घेऊन आले?
हे वीस आहे, वीस. हा, उस्मानाबाद जिल्ह्यातून आहे.
कसं आहे मार्केट यावेळेस माळेगावची यात्रेमध्ये, चांगलं आहे की कसं?
ब- चांगलं आहे, चांगलं आहे. हा.
गेल्या वेळेपेक्षा रेट कमी आहे की जास्त आहे?
या- नाही नाही, गेल्या वर्षीपेक्षा यंदा टाईट आहे.
रेट वाढला या वर्षी लई.
कसं आहे, रेट वाढलाय. जनावरा बघून, गावरान कलर बाज बघून, पांढरा शेळा आता कलर बघून, हा वाना झाले तर म्हणून गाडवाच्या किमती नाही.
रेट वाढला या वर्षी लई.
पहिला कसं आहे, गाडवा घेऊन चलत होते. आता कसं आहे, गाडवा घेऊन गाडीमध्ये येऊन टेम्पो टाकून आले.
बोला की.
त्याच्यामुळे हा, पहिला चालायचं बंद झालं.
चालत त्यांना गेले.
लावा की त्याला फोन तुम्ही.
लाईव्ह मध्ये टाक.